अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. Hello, me Priyanka. Welcome back to Priyanka's all content. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी सेवा, अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे की ज्याचं फक्त तुम्ही नामजप केला तर तुमच्या इच्छा पूर्ण होणार, तुमची संकट दूर होणार आणि साक्षात महाराज म्हणजे स्वामी महाराज तुम्हाला दर्शन देणार. तर कोणता आहे तो मंत्र, कोणता आहे तो उपाय, कोणती आहे ती सेवा हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. बघा, प्रत्येकजण नामस्मरण करत असतो. कोणी सकाळी करतं, कोणी दुपारी करतं, कोणी संध्याकाळी करतं. जे ते आपापल्या कामानुसार ॲडजस्ट करत असतं. कोणी एक माळ नामस्मरण करतं, कोणी 11 वेळा करतं, कोणी 21 वेळा, कोणी 51 वेळा, कोणी 108 वेळा, कोणी 11 माळी करतं. कोणाला ज्याला जसं शक्य होईल ना तसं नामस्मरण करत असतं. नामस्मरण करण्यासाठी सध्याच्या या कलियुगामध्ये भरपूर लोकांना वेळ नसतो. संसारिक जबाबदाऱ्या असतात, घरात लहान बाळ असतं किंवा वर्किंग वुमन असतात, वर्किंग दादा असतात. त्यामुळे त्यांना काय होतं की नामस्मरण करण्यासाठी, सेवा करण्यासाठी, उपाय करण्यासाठी वेळ मिळत नाही. पण या कलियुगामध्ये सर्व संकटांपासून तरून जाण्यासाठी, आपल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी, आपल्या कर्मांचे प्रारब्धाचे भोग कमी करण्यासाठी आपल्याला नामस्मरण करणंही तेवढंच गरजेचं आहे. कारण देवाची सेवासुद्धा आपल्याकडून घडायला हवी. मग त्यासाठी नामस्मरण तर घडायलाच हवं. नामस्मरणासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचे नियम नाही. नामस्मरण हे तुम्ही कधीही, कुठेही, कशाही पद्धतीने करू शकता. तुम्ही जॉब करत असाल तिथे सुद्धा तुम्ही मनातल्या मनात नामस्मरण करू शकता. तुम्ही किचनमध्ये काम करताय, तुम्ही शेतात काम करताय, तुम्ही कुठल्याही कामाच्या वेळी नामस्मरण करू शकता. नामस्मरण फक्त करायचे म्हणून करण्यात काहीच अर्थ नाही. बरेचसे जण काय करतात, देवापुढे आसन घेऊन बसतात, अगदी विधिवत पद्धतीने पूजा वगैरे करून नामस्मरण करण्यासाठी जपमाळ हातात घेतात. एक जपमाळ त्यांची जप होते, दुसरी होते, तिसरी होते, लगेच त्यांच्या मनात विचार यायला लागतात. जर महिला असतील तर त्यांच्या मनात विचार येतात की अरे मला आज ही भाजी करायची आहे, माझ्या मिस्टरांचं आज हे काम आहे, ते पेंडिंग राहिलेलं आहे, ते मला पूर्ण करायचं आहे, मुलांचा अभ्यास घ्यायचा आहे, घरात हे हे करायचं आहे. म्हणजे आपण इकडे नामजप करत असतो आणि आपल्या मनामध्ये हे विचार चालू असतात. पुरुष असतील तर त्यांच्या मनामध्ये ऑफिसचं कामाबद्दल विचार चालू असतात की आज ऑफिसमध्ये असं झालं, आज असं व्हायला नको होतं, किंवा उद्या मला हे काम करावंच लागेल, किंवा मला माझ्या बॉसकडून ओरडा भेटू नये म्हणून माझं हे काम वेळेत पूर्ण करावंच लागेल, किंवा आज हे असं घडायला नको होतं, अशा पद्धतीने. जर वयोवृद्ध असतील तर त्यांच्याही मनामध्ये आपल्या मुलांचं असं, नातवंडाचं असं, सतत काही ना काही विचार चालू असतात. लहान मुलं जरी नामस्मरण करत असतील तरी त्यांच्याही मनामध्ये आता मला खेळायला जायचं आहे, थोड्या वेळाने मला हा अभ्यास करायचा आहे, हे विचार चालू असतात. म्हणजे एकीकडे आपण नामस्मरण करतो जपमाळेवरती आणि दुसरीकडे आपल्या मनामध्ये विचार येतात. मग तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा की जेव्हा पण आपण नामस्मरण करतो तेव्हा खरंच आपण ते मनापासून करतो का? कारण आपल्या मनामध्ये जे विचार येतात त्या विचारांनी हे जे नामस्मरण आपण करतोय त्या नामस्मरणाला काहीही अर्थ उरत नाही.
कारण नामस्मरण हे असं असावं की जेव्हा आपल्या मनामध्ये फक्त आणि फक्त आपले स्वामी असले पाहिजे, आपल्या डोळ्यांपुढे फक्त आणि फक्त स्वामी आपल्याला दिसले पाहिजे. आता तुम्ही म्हणाल की डोळ्यांपुढे स्वामी कसे दिसतील? तेवढं एकाग्र होण्यासाठी आपल्याला आजचा हा उपाय करायचा आहे की जेणेकरून तुम्ही जेव्हा पण नामस्मरण कराल, कुठलीही सेवा देवाची कराल, पारायण कराल, उपासना कराल ना, तेव्हा तुम्ही खूप एकाग्र व्हाल. आणि जेव्हा तुम्ही सेवा कराल, पारायण कराल, तेव्हा फक्त आणि फक्त तुमच्यासमोर फक्त स्वामी तुम्हाला दिसतील. तुम्ही तेवढं त्या सेवेशी एकरूप व्हाल. संसार म्हटलं की प्रत्येकाची काही ना काहीतरी इच्छा असते. काहींच्या त्या इच्छा पटकन पूर्ण होतात आणि काहींच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी खूप विलंब लागतो. म्हणजे बऱ्याचशा आपण उपाय करतो, पारायण करतो, सेवा करतो, पण त्या इच्छा पूर्ण होत नाही. तर असं का होतं? आपण जी सेवा करतो ती मनापासून नसते असं होतं का? तर नाही, आपण सेवा तर अगदी मनापासून करतो, पण कुठेतरी आपले कर्माचे प्रारब्धाचे भोग असतात, ते आपल्या इच्छा पूर्ण होऊ देत नाही. त्यामुळे सेवा करायची सोडायची आहे का? नाही. तर जेवढा जास्त आपण सेवा करू तेवढं कर्माचा आणि प्रारब्धाचे जे भोग आहेत ते हळूहळू कमी व्हायला मदत होते आणि जेव्हा ते भोगून संपतात तेव्हा आपल्या इच्छा पूर्ण होतात. कर्म आणि प्रारब्धाचे भोग हे कोणालाही चुकलेले नाहीये, ते प्रत्येकाला भोगावे लागतात. कोणाला कधी म्हणजे आपल्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत कोणाला कधी भोगावे लागतील ना हे सांगता येत नाही, कुठल्या रूपात भोगावे लागतील हेही सांगता येत नाही. पण त्या कर्मांची, त्या प्रारब्धांची भोग भोगत असताना आपल्याला झळ बसू नये यासाठी आपल्याला नामस्मरण करायचं असतं. यासाठी आपल्याला अध्यात्माची साथ असणं खूप गरजेचं आहे. सध्या काय होतं की देवांची सेवा करणाऱ्या लोकांना इतर जे खूप एज्युकेटेड असतात किंवा ज्यांना देवाची आवड नाही आहे ते लोकं नावं ठेवतात की काय हा सतत पारायण करतो, काय ही सतत सेवा करत राहते, काय सतत उपाय करते, काय तिचं तरी एवढं चांगलं झालं सेवा करून पारायण करून. पण भले तुम्हाला दिसण्यासाठी काहीही चांगलं झालेलं नसेल, पण त्यांना त्यांच्या कर्माचे प्रारब्धाचे भोग भोगत असताना कुठल्याही प्रकारची झळ बसत नाही. सर्व संकटांची त्यांना आधीच चाहूल लागते किंवा संकट आलं तर त्या संकटाची सुद्धा झळ त्यांना बसत नाही. त्या संकटातून ते अलगद बाहेर पडतात. महाराजांची कृपा त्यांच्यावरती असते, सतत महाराज त्यांच्यासोबत असतात, त्यांच्याशी काहीही त्यांचं वाईट होणार नाही या गोष्टीची काळजी महाराज घेत असतात. आणि यापेक्षा जगत असताना आपल्याला काय हवं आहे? तर मी तुम्हाला एक असा मंत्र सांगणार आहे. हा जो मंत्र आहे तुम्ही 11 दिवस, 21 दिवस, 51 दिवस, 108 दिवस किंवा शेवटच्या श्वासापर्यंत दररोज रात्री तुम्हाला झोपण्यापूर्वी हा मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे. तुम्हाला जास्त शक्य असेल तर तुम्ही नक्कीच म्हणू शकता, पण 11 वेळा तरी कमीत कमी तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे. तुमचं जेव्हा संध्याकाळी सर्व काम उरकल, नित्यकर्म आटोपून घ्या, सगळं स्वयंपाक वगैरे सगळं तुमचं काम आटोपल्यानंतर तुम्ही जेव्हा बेडवर जाल किंवा तुम्ही अंथरूण टाकून झोपत असाल तिथे बसून तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी तुम्ही देवाच्या म्हणजे तुम्हाला झोपण्यापूर्वी तुम्ही देवघरामध्ये आसन घेऊन बसला तिथे उपाय केला तर अतिशय उत्तम, पण नाही तर तुम्ही बेडवर करू शकता, तुम्ही अंथरुणामध्ये सुद्धा हा उपाय करू शकता. आधी मांडी घालून बसायचा आहे. मांडी घालून बसल्यानंतर तुम्हाला तुमचे डोळे बंद करायचे आहेत.
आणि तुम्हाला तुमच्या दोन्ही भुवया ज्या असतात त्याच्या मध्यभागी जिथे आपण टिकली लावतो त्या मध्यबिंदूवरती तुम्हाला तुम्ही ज्या इष्टदेवतेला मानता त्या इष्टदेवतेची मूर्ती असेल, फोटो असेल, ती तुम्हाला आठवायची आहे, स्मरण करायचं आहे. त्या देवतेची प्रतिकृती तुमच्या डोळ्यांसमोर आली पाहिजे. इतकं तुम्हाला 5 मिनिटं अगदी शांत बसायचं आहे. डोळे मिटून तुम्हाला 5 मिनिटं त्या मध्यबिंदूकडे पाहायचं आहे आणि तुम्ही ज्या इष्टदेवतेला मानता त्या इष्टदेवतेला तुम्हाला स्मरण करायचं आहे. तुम्ही जेव्हा असं बसाल तेव्हा 5 मिनिटांमध्ये तुम्हाला आजूबाजूचे खूप आवाज ऐकायला येतील, शेजारी पाजारी कोण काय बोलतंय ते तुम्हाला सगळं ऐकू येईल, पण त्या गोष्टींकडे तुम्हाला इग्नोर करायचं आहे. तुम्ही अगदी शांत बसायचं आहे, डोळे उघडायचे नाही. 5 मिनिटांमध्ये तुम्हाला तुमची जी कोणती इष्टदेवता आहे त्या इष्टदेवतेची प्रतिकृती तुमच्यासमोर आल्याशिवाय राहणार नाही. इतकं तुम्हाला एकाग्रतेने बसायचं आहे आणि येतेच, जर आपण श्रद्धेने केलं ना तर नक्कीच येते. जेव्हा ही प्रतिकृती तुमच्या समोर येईल तेव्हा तुम्हाला दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडता सोडता तुम्हाला ओम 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 या मंत्राचा 11 वेळी जप करायचा आहे. ओम हा जो मंत्र आहे या मंत्राचा तुम्हाला डोळे बंद करून तुमच्या इष्टदेवतेचं स्मरण करून जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर ती इष्टदेवता येईल तेव्हा तुम्हाला या ओम मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. ज्या क्षणी डोळे बंद केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या इष्टदेवतेची प्रतिकृती येईल तेव्हा आकृती येईल तेव्हा लगेचच तुम्हाला या ओम मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. तुम्ही 21 वेळा करू शकता, तुम्ही 51 वेळा करू शकता, तुम्ही 108 वेळा करू शकता, तुमच्या यथाशक्ती, पण कमीत कमी 11 वेळा करायचा आहे. जेव्हा तुमचा मंत्र जप करून होईल तेव्हा तुम्हाला तसेच डोळे बंद करून स्वामी आईला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमची जी इच्छा आहे, संकट आहे ते बोलून दाखवायचं आहे की हे स्वामी आई, जसे आज डोळे बंद केल्यानंतर तू माझ्यासमोर आली, तुझी प्रतिकृती, तुझी आकृती माझ्यासमोर आली, तसं तू सदैव माझ्यासोबत राहा. तू माझी ही ही इच्छा आहे, खूप कठीणातली कठीण इच्छा असेल, मग ती छोटी असो, लहान असो किंवा साधी इच्छा असो, ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. माझी ही ही इच्छा आहे ती तू लवकरात लवकर पूर्ण कर. ती इच्छा पूर्ण होण्यासाठी येणारी जी काही विघ्न आहेत ती दूर कर, किंवा माझ्यावरती हे हे संकट आहे ते लवकरात लवकर दूर कर. तुझा कृपा आशीर्वाद सदैव माझ्यावर, माझ्या कुटुंबावरती राहू देत. तुझा वास सदैव माझ्या घरामध्ये राहू देत. अशी तुम्हाला कळकळीची आणि अगदी श्रद्धेने प्रार्थना करायची आहे.
जेव्हा हा उपाय आपण करतो ना तेव्हा आपली प्रार्थना लवकरात लवकर देवापर्यंत पोहोचते. असं का? कारण जेव्हा आपण अगदी शांत डोळे मिटून बसतो ना तेव्हा आपलं मन एकाग्र होतं, आपण त्या देवतेशी एकरूप होतो आणि तेव्हा फक्त आपण आणि देवता, आपल्या दोघांच्या मध्ये कोणीसुद्धा नसतं. त्यामुळे देव आपली सगळ्या प्रार्थना ऐकत असतात, आपलं सगळी सेवा पाहत असतात. आणि जेव्हा आपण अगदी एकाग्र मनाने कुठलीही गोष्ट मागतो, मग ती कुठलीही असेल, इच्छा असेल, संकट असेल, ते दूर झाल्याशिवाय राहत नाही, इच्छा पूर्ण होते आणि महाराजांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो. तुम्ही ही सेवा करून पहा, तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. ही सेवा जर तुम्ही श्रद्धेने केली तर तुम्हाला 24 तासाच्या आतमध्ये अनुभव येतो किंवा अगदी 3 दिवसामध्ये तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, इतकी ही प्रभावी सेवा आहे. तुम्ही ही सेवा करून पहा आणि 3 दिवसाच्या आत अनुभव येतोय की नाही ते मला कमेंट्समध्ये नक्की शेअर करा. फक्त ही सेवा करत असताना तुमच्या मनामध्ये श्रद्धा असायला हवी, विश्वास असायला हवा, ज्या इष्टदेवतेला तुम्ही मानता त्याच्यावरती विश्वास असायला हवा आणि अगदी कळकळीने, अगदी मी सांगितले तसं एकाग्रतेने तुम्ही जर ही सेवा केली, हा मंत्र जप केला तर तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते. तुम्ही सुद्धा ही सेवा, हा उपाय नक्की करा आणि त्याची अनुभूती घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.